उत्तर भाग्यू त्यांनी दिलेलं आहे त्या स्वतःच पवार साहेबांना तीन वेळा भेटल्या आणि त्या आग्रहानं इकडे आलेले सगळ्या <गणागेशु> चार चार शंभर टक्के होणार कारण बागेश्वरताई आक्राम यांचा जो इन्क्ल्युनेशन आहे त्यांचा ॲटिट्यूड आहे तो विकासाचा आहे विकासाचा आहे आणि आज त्या त्यांच्यापासून दूर का आहेत तर त्यांच्या लक्षात आलं की त्यांचा मार्ग हा विकासाचा नाही आणि म्हणून विकासाच्या मार्गाने जाण्यासाठी ते आमच्या पक्षात आता पुन्हा आलेले आहेत बाहेरी विधानसभेमध्ये पिकाविरुद्ध पुत्री असं सामना होईल का शक्यता आहे अजून महाविकास आघाडीचे निर्णय झालेले नाही पण आज जी भूमिका त्यांनी घेतलेली आहे ती भूमिका तेच दाखवते महाविकास आघाडीचे नेते काँग्रेस पक्षाने तिन्ही पक्षांना दावा करण्याचा प्रत्येक मतदारसंघावर अधिकार आहे काही धोरण ठरतं फॉर्म्युला ठरतो त्याप्रमाणे जागा वाटवतो धन्यवाद थँक्यू